कंत्राटदार विरहित रोजगार द्यावा यासह विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीने दिनांक 12 ऑगस्ट सोमवारपासून चंद्रपूर शहरातील महावितरण कार्यालयासमोर साखळी उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या तिन्ही कंपन्यांतील वीज कंत्राटी कामगारांना किंवा हरियाणा पॅटर्ननुसार कंत्राटदार विरहित रोजगार व सिक्युरिटी द्यावी. महानिर्मिती, महापारेषण, महावितरण या कंपन्यांतील वीज कंत्राटी कामगारांना स्वतंत्र किमान वेतन श्रेणी व वेतनवाढ देण्यात यावी यासह अन्य मागण्यांना घेऊन हे साखळी उपोषण आंदोलन करण्यात येत आहे. जर सरकारने कंत्राटी वीज कामगारांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर येणाऱ्या काही दिवसात तीव्र आंदोलन करणार असा इशारा कंत्राटी वीज कामगारांनी दिला आहे.
फरवरीमध्ये जे आपले 17 मागण्या घेऊन आपण प्रशासनाच्या दरबारी आंदोलन केले होते, त्यामध्ये आपल्या नागपूर येथील देवगिरी बंगल्यावर माननीय ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले होते का बा जे आपल्या कंत्राटी कामगार आहे त्यांचे मागण्या जे आहे, जे NMR पद्धत जे मुख्य मागणी पकडून आपण धरलेली आहे ते न करता आपल्याला हरियाणा पर्यटन, हरियाणा राज्याप्रमाणे आपल्याला हरियाणा पर्यटन राबवता येईल महाराष्ट्रामध्ये. पण ते ऊर्जामंत्र्यांना आश्वासन दिले होते, याची पूर्तता आत्तापर्यंत प्रशासनाने काही घेतलेली नाही. आम्ही कंत्राटदार मुक्त आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत, याची लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन ऊर्जामंत्री साहेबांना लवकरात लवकर बैठक लावण्यात यावी आणि आमचे मार्ग सोडवण्यात यावा.